हा, जय महाराष्ट्र.
जय महाराज, जय महाराज. दिवेकर साहेब कुठे आहेत?
हा, जरा बाहेर इकडं आलो होतो पुण्याला.
दौऱ्यावर आहेत. बर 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 बर. काय नाही, आपल्याकडे पाऊस तर खूप झाला साहेब.
हो, खूपच पाऊस आहे.
काय काही आता शिल्लक राहिले नाही बघा शेतकऱ्याचं, अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे, काय खूप नुकसान झालंय.
काहीच राहिले नाही. खूपच नुकसान, खूप म्हणजे एवढं नुकसान कधी झालं नव्हतं असं नुकसान झालं.
पाऊस अजूनही चालूच आहे.
शेतकऱ्यानं पेरणीच अजूनही चालूच आहे. आता बघा ते अजूनही चालूच आहे. परिस्थिती आता अशी आहे साहेब आपल्याकडची, शेतकऱ्यांना काय करावं हेच काही कळना गेली अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
हम्म. आता काहीतरी करून पेरण्या केल्या होत्या अपेक्षेने वाट बघू लागलं तर ते सगळंच निघून गेलं. आणि त्यातल्या त्यात साहेब आमचा लातूर जिल्हा तर एवढा अवघड आहे ना परिस्थिती आमची. लातूर जिल्ह्यामध्ये पुन्हा निलंगा औसा तालुका, ह्यांना कुठलं पाणी नाही.
हम्म,
ह्याच्यात साहेब जवळपास बघा लातूर जिल्ह्यामध्ये 60% लोक वर्षातलं फक्त एक सीझन घेतात खरीपाचं तेवढं, आणि 40% लोक रबीचं घेतात दुसरे.
बरोबर.
पण त्याच्यातही फक्त 10% लोक कुणाकडे तर पाणी असलेलं, बोर विहीर असलेले किंवा नदीकाठचे तेवढे काहीतरी म्हणजे काहीतरी करू शकतील पुन्हा, पाणी असलं तरच.
हम्म. पाणी असलं तरच घेता येते नाही.
नाहीतर आता 60% लोक दुसरं सीझनच घेऊ शकत नाहीत शेतकरी, अशी परिस्थिती आहे.
हा.
आणि म्हणून आता काय शासन निर्णय तर घेईल बहुतेक, पण आपल्या लेवलवर काय करता येईल ते करावं लागणार आहे.
हो हो, नक्की.
आमची शासनाकडे
सगळ्या यांना लोकांना कामाला लावतो, सगळ्यांचे पाणी पंचनामे हे ते सगळ्यांना सांगतो मी.
हो, आता आमची तर मागणी आहे सरसगट हे करून टाका, विषयच नाही आता पंचनामे वगैरे नाही, आता सरसगट जाहीर करा असं शासनाकडे मागणी करणार आहेत आम्ही.
बरं बरं.
सत्ता असून सुद्धा शेतकऱ्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपात शासनाकडे ही मागणी करणार. पंचनामेच नको, आता सरसगट जाहीर करून टाका एक बार.
हो हो हो.
आणि त्याच्यात आता असा हे बघावं लागणार आहे साहेब की त्या कोरडवाहू जे शेतकरी 60% लोक, त्याच्यासाठी काय काय दुसरं काय असं नियम काही करता येईल का, किंवा ह्या लोकांपेक्षा थोडीशी जास्त मदत त्यांना करता येईल का?
हो. बरोबर.
कारण दुसरं पीकच त्यांना घेता येणार नाही ना.
बरोबर. हो हो.
हा, त्याच्यासाठी थोडंसं बघावं लागणार साहेब. जर आपल्या लेवलवर जर आपण प्रयत्न केला तर आपण शासनाकडे तशा काही म्हणजे हे मत मांडलात किंवा आपण तसं जर कळविलात आम्ही आमचा रेटा किंवा आता बाकी सगळं हो, तर नक्की शेतकऱ्याला कुठं न्याय मिळेल साहेब.
बरोबर. हो हो. बरं. नक्की नक्की. हो, नक्की. हो सर.
आणि त्या नदीकाठचं तर एवढं नुकसान झालं साहेब. आता मी परवा बघितलं त्या तेरणा नदीकाठचं, ते माझंच गाव आहे मदनसुरी. त्या मदनसुरी गावामध्ये अशोक जाधव, दिलीप जाधव, मधुकर जाधव, एक 5-6 शेतकरी आहेत.
हो हो हो.
नदीनं चक्क प्रवाह बदलल्यासारखं झाले साहेब, असलं पाणी त्या शेतात.
फारच अवघड झालं.
दीड दीड दोन दोन अडीच अडीच एकर त्यांचं ते रान तर नदीत गेलेच गेलं, पण आता नदीनं प्रवाह बदलला अशी परिस्थिती झाली आहे.
हम्म.
त्याच्यासाठी काय करता येईल साहेब?
हो. नाही, त्याच्यात आता पुराचं नदीच्या पाण्यामुळे नुकसानीच आहे ना विषय तो.
हं. नाही, आता हे ओला दुष्काळ किंवा सरसकट मिळेल, पण त्या असं नुकसान झालेल्या लोकांसाठी काय करता येईल?
ते पुराच्या पाण्यामुळे नुकसानीचे ते करावं लागेल शासन याला.
हा हा, मग तेच मग आपल्या स्तरावर काय करता येईल थोडं सांगा साहेब लोकांना.
हो. हो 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 हो.
कारण कसं असतंय पुन्हा एक ते शासनाकडे सगळी फाईल सबमिट झाली, शासनाने निर्णय सगळं घेतला तर हे लोक त्या ह्याच्यापासून राहायला नको आहेत.
बरोबर.
आता ही अशी परिस्थिती आहे बघा जवळपास कोकळगाव पासून म्हणजे मंगरुळ, किल्लारी, कोकळगाव.
हो हो. नाही, ते ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक या तिघांनाही याच्या स्तरावरून तहसीलदाराच्या याच्यावर सूचना आहेच.
हा.
आम्ही पण सांगतो आणि सरपंच किंवा बाकीच्यांना ते सगळे जे काही याद्या झाल्या ते त्यांनाही सरपंचांना यांना जे काही गावातले लोकप्रतिनिधी आहे त्यांना चर्चेमध्ये विश्वासात घेऊन काम करणं गरजेचं आहे.
हो. हो. बरोबर आहे, बरोबर. आता बघा साहेब, ही परिस्थिती कुठून सुरुवात झाली आहे. तर सास्तूर जर सोडलं, मंगरुळ पासून जर सुरुवात झालंय ते खाली औरादपर्यंत, ते तेरणा नदीच्या कडच्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं.
हं.
इकडे मांजरा तर झालंय झालंय, पण इकडे तेरणा नदीला एवढं पाणी कधी येत नव्हतं.
हो.
परंतु वर धाराशिवमध्ये पाऊस जास्त पडला, धरणातलं पाणी सोडावं लागलं आणि पाणी पातळी ते राखण्यासाठी तेवढं ते त्या पद्धतीने सोडावंच लागलं, म्हणून शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय साहेब.
बरोबर आहे. हो, भरपूर नुकसान.
हो, तर आमची विनंती असणार आहे आपल्याला एवढं शासकीय ह्याच्यावर आपल्या लेवलवर, प्रशासनाच्या लेवलवर काय आपल्या कर्मचाऱ्यामार्फत सगळा सर्वे हे ते व्यवस्थित करून जर दिला तर.
हो हो. हो हो, नक्की नक्की सर.
हो साहेब, धन्यवाद.
हो.